तालुक्याच्या आतापर्यंतच्या राजकारणात आणि पुढे 100 वर्ष राजकारणात हे जर घडलं तर याची नोंद या इतिहासाला घ्यावी लागेल. हे पाठीमागे काय घडलं, पाठीमागचे नेते कोण होते, पाठीमागे राजकारणाच्या काय घटना घडल्या, पाठीमागचं राजकारण कसं होतं, मध्यंतरीचं कसं होतं, आज कसं आहे आणि पुढं कसं आहे, हा जो इतिहास असतो राजकीय आणि भौगोलिक सुद्धा इतिहास, कारण हा भूगोल सुद्धा इकडल्या बाजूला झुकवला आणि इतिहास सुद्धा संपूर्ण एका बाजूला झुकवलाय. म्हणून आज आपलं असं ठरलं, जर ते आले तर काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करायचा, पण ते इथं त्या बैठकीला आले नाहीत म्हणून आपण त्यांचा निषेध करायचा पण तात्पुरता प्रश्न नाही, असा प्रश्न नाही, नाहीतर आपण त्यांचा निषेध करणार होतो. पोलिसांना आपल्याला सांगितलं होतं सर्वांना नेत्यांना की तुम्ही जमू नका, येऊ नका, त्यांचं आपल्याला ऐकायला हरकत नव्हती. पण आम्ही काय सांगितलं, आम्ही शांततेने बसतो. ते म्हणले ते येणारच नाहीत, येणार असतील किंवा नसतील, पण आम्ही उपस्थित राहतो, आले तर आम्ही शांततेने निदर्शनं करतो. आम्हाला घटनेने दिलेला तो मूलभूत अधिकार आहे, आम्ही तो वापरणार. आतापर्यंत एवढं झालं, आपली कमिटी नावाला फक्त आपण नमूद केले, कुठं सुद्धा असं लिखाण टिपण नाही. एक लक्षात घ्या, मला घेतलं का तुला घेतलं काय, संपूर्ण नेते हे या कमिटीचे अध्यक्ष, संपूर्ण नागरिक हे या कमिटीचे अध्यक्ष, आपण सर्वजण मिळून 3-4 वेळा असं बसलोय. याला कुठल्या नेतृत्वाची गरज भासली नाही आणि भासणारी ना, आपण मिळून सर्वजण असा लढा पुढे रिटून निघा. पण तथापि सत्तेतले 3 पक्ष आहेत, 3 पक्षाचे प्रमुख नेते मोहोळ तालुक्यातले किंवा जिल्ह्यातले उपस्थित आहेत, त्यांची नावं पण सांगतो. आदरणीय आपले विजयराज दादा डोंगरे आहेत, चरणराज चौरे आहेत, आपले उमेशदादा पाटील आहेत, हे 3 सुशील आहे भारतीय जनता पार्टीचा, रमेश माने आहेत, आपला काळे सतीश काळे आहेत, बरीच मंडळी त्या दिवशी तालुका अध्यक्ष झाले होते भारतीय जनता, मानाजी बापू आहेत. तर हे सत्तेतली मंडळी आहे. पण बिगर सत्तेतले शिवसेना ठाकरे गट, त्यानंतर काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट, विनय पाटील तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर हे संजय अण्णा म्हणा, इतर सगळे जे कार्यकर्ते आहेत, भैयासाहेब हा शेतकरी, ते वेगळंच एक शेतकरी संघटनेचं धारदार नेतृत्व, कधी ते न थांबणार नेतृत्व सुद्धा आपल्यात सामील झालंय.
लहुजी सेना या सर्व मंडळ हे आपल्या सामील झाले आहेत. आता पुढची दिशा अशी आहे, आता आपण आपापल्या गावाकडे आपल्या आपल्या घरी जायचं आहे. गेल्यानंतर काय घडलं हे तिथं सांगायचं आहे. बहुत पब्लिसिटी महत्वाची. पेपरला काय उलट येईल सुलट येईल, व्हॉट्सअपवर काहीतरी येईल. हा बरं का. आता तिथं कुठेतरी कोणतरी एक महिला गेली, तिनं तिथं विरोध केला, असू द्या, एक नागरिक आहे ती नागरिक काहीतरी म्हणली तिथं, नाही नाही मला हे मान्य नाही, नागरिकाला अधिकार आहे. आपल्या बैठकीत सुद्धा एखादा आला असता, नाही ना आम्हाला पाहिजे, मला सुद्धा त्याला अधिकार आहे. पण तुम्ही गावागाव जावा, तुमचं एक गड्यानो काम आहे, आमच्यापेक्षा एक महत्वाचं काम आहे. घराघरात प्रचार करतो तसं शेजारी पाजारी जावा, हे योग्य आहे का अयोग्य त्याला प्रश्न त्यालाच विचारा, त्याच्या तोंडात वचून घ्या, त्याच्यावर लादू नका. त्यानं जर म्हणला की योग्य आहे तर तुझं योग्य आहे म्हणून सांगा. मला असाच एका सरपंचाचा फोन आला. सरपंच काय म्हणला, मी त्या गटाचा आहे, मला बिनविरोध केलेला आहे. काल फोन आला, नागनाथाची शपथपूर्वक छत्रपतीची शपथ, मी पुढे उभा आहे, शपथ घेऊन सांगतो, मला त्याचा स्वाभिमान वाटला त्या माणसाचा. त्याने मला काय सांगितलं, दादाला सांगितलं, ह्या दादाला सांगितलं, यांना बापूला सांगितलं. त्याचा मला फोन आला, मेंबर असा असा आम्हाला दडपण आले पोलीस पाटलाच्या मार्फत आणि सेक्रेटरीच्या मार्फत, आम्हाला अभिनंदनाचा ठराव हे केलं, हे चांगलं आणि योग्य असं द्या. पण त्यानं मला काय सांगितलं, मी 40-42 वर्षात राजकारण करतो, अशी स्वाभिमानी माणसं सुद्धा या मोहोळ तालुक्यात आहेत, सर्वसाधारण आहेत. त्यानं काय उत्तर दिलं पत्रकारांनी सुद्धा ऐकावं. त्यानं असं उत्तर दिलं, त्या गावचं नाव सुद्धा सांगितलं असतं, पण त्याच्यावर पण अजून दडपण येईल. म्हणून तुम्हाला सांगतो, त्यानं सांगितलं की मी त्याला सांगितलं की मी हा ठराव देणार नाही. मी त्याला काय सांगितलं, तुला द्यायचा असला दे, पण गावच्या नागरिकाला विचार, गावच्या नागरिकाला मान्य असेल तर तू बरोबर जा, नाहीतर तुझं राजकारण संपलं. त्यानं सांगितलं, मेंबर माझा सरपंच पदाचा राजीनामा मला द्यावा लागला तर बेहत्तर, पण मी त्यांना पत्र देणार नाही, मी त्यांच्याबरोबर जाणार. अशी स्वाभिमानी मंडळ आहे. आता यापुढची दिशा अशी आहे, आम्ही सर्वजण मिळून मुंबईला प्रमुख मंडळी दाद मागण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ह्यांनी आम्हाला कुठं नेल की, यांनी कुठं बी नेऊ द्या आम्हाला. हा आम्हाला सहाव्या मजल्यावर उडी टाकी जर तिघजण म्हणले आमच्या ह्यांच्यावर विश्वास आहे. आता मग कोणतरी आमचा पाहुणा म्हणला म्हण उमेश पाटला संघ ही कशाला गेला, गेलो बाबा उमेश दादा संघ गेलो मी कशासाठी, दादा संघ नाही, आम्ही सगळेजण मिळून आहे, कोण कोणाच्या पाठीमागं नाही. मी का गेलो, ते स्वाभिमानी. मला पण आंदोलन मी सुरुवात केली, मला आंदोलन करता आलं असतं, पण शिवसेनेच्या माध्यमातून करता आलं, पण हे योग्य झालं नसतं, अशी दिशा नीट मिळली नसती. आणि त्यांना ते अभिप्रेत होतं की शिवसेनेने वेगळं करावं, या काँग्रेसने वेगळं करावं, भाजपने वेगळं करावं. म्हणून सर्वजण आपण एकत्रित झालोय. हा लढा भैयाजी तुम्ही जरा लक्ष घाला. लढ्याचं चांगलं तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, आम्ही सुद्धा 42 वर्ष लढ्यातनं झालेलो आहे. म्हणून तुम्ही फक्त गावागावात जाऊन एक सांगा, माता भगिनीला सांगा, मोहोळ जवळ आहे का एवढंच विचारा, हा का तिकडे जवळ आहे. आता ती चॅनल येतील, ते काय काय म्हणायचं, हा ओपिनियन पोल सारखं, हा त्यांचीच माणसं पुढे उभारतेली असतं किती ओपिनियन पोल.
सर्वे सर्वे.
हा नाही नाही झालं अनगर मला छान झालं असं म्हणणारी माणसं पण येतील, त्याच्यावर पण लक्ष केंद्रित करा. पण आपल्या लोकांनी सुद्धा तिथं सांगितलं पाहिजे हे अयोग्य आहे आणि ह्याचा धडा आम्ही राजकारणांना नाही, पण जर नाही घडलं आणि घडलं तर सुद्धा विधानसभेला हे आम्ही दाखवून देऊ. हे छत्रपतीच्या साक्षीने शपथ घेऊन मी सांगतो, एवढं बोलून तुम्ही गावाकडे जावं, शांततेत जावं. पोलीस प्रशासन पत्रकारांनी आपल्याला मदत केली, सहकार्य केलं, त्यांचं पण आपण ऐकलं, आपलं पण त्यांनी ऐकवलं, त्यांचं पण आपण ऐकवलं. तहसीलचा आभार मानतो. कुणाला नागरिकाला काही त्रास झाला असेल या समितीचा तर मी दिलगिरी किंवा माफी मागून इथं दोन शब्द संपवायला. लोक पोरं घाबरते, ती इथं दिसते ते, पण स्टेटस ठेवत नाही ती.
हा
आम्ही काय संघर्षामध्ये टाकलेली त्याला हे लाईक करत नाही ते, आम्ही बघतोय. फक्त इथं चेहरे दाखवू नका, भिवू नका. जर भ्यायचं असलं तर तुम्ही येऊ नका, हे पण मी बोलतो. आणि माझ्या प्रेमापोटी नाही, एक माझी पोट तिथे काय, तुम्ही सगळ्यांनी तिथं हे ठेवा, जे आता दादानी सांगितलं ते ठेवा, म्हणजे तुम्ही खरं धाडशी, नाहीतर नुसतं इथं येताल, बघायची भूमिका घेताल, घरी जाताल आणि तिकडे वेगळंच काहीतरी बोलत बसाल, हे नको.
तुम्हाला कोणी दम दिला तर फोन करा. काबीज आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीचा अपमान करण्यासाठी नाही, तर ते निषेधाचं प्रतीक आहे. ज्याला ज्याला वाटतं की अनगरमध्ये झालेलं अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावं, त्यांनी त्यांनी आपल्या व्हॉट्सअपचा डीपी जो आहे तो अनगर तहसील हटाव, मोहोळ तालुका बचाव असं त्याच्यावर लिहिलेलं आहे आणि मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा लोगो आहे तो आणि माझ्या आमदाराचा फोटो आहे, त्याच्यावर फुली आहे.
बघा
तर हा जो लोगो आहे तो ज्यांनी त्यांनी आपल्या डीपीवर ठेवायचा आणि त्यांनी प्रत्येकाने किमान त्याच्या ओळखीच्या 100 लोकांना ठेवायला लावायचा, व्हॉट्सअप ग्रुपवर तो फॉरवर्ड करायचा, जेणेकरून मोहोळ तालुक्यातल्या किमान 50-60 हजार पोरांच्या मोबाईलवर तो डीपी दिसला पाहिजे. ते निषेधाचं प्रतीक आहे, लोकशाहीचं प्रतीक आहे आणि लोकांमध्ये जसं ते हॅशटॅग म्हणतो ना, हॅशटॅग मोहीम, तशा पद्धतीचे ते मोहीम आहे. आजकाल युग आपलं सोशल मीडियाचं आहे, त्याच्यातून जास्तीत जास्त या संदर्भातला लोकांची जनभावना काय ते आलं पाहिजे. नंबर 1. नंबर 2, काल आपण या विषयाच्या संदर्भानं माहित नाही त्याच्यामुळे मोहोळ तालुक्यामध्ये आपण लोकशाही मानणारी लोक आहे, या आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याच्या करता जाणीवपूर्वक हिंसाचार केला जाण्याची शक्यता आहे. जाणीवपूर्वक आपल्यापैकी एखाद्याला मारहाण केला जाण्याची शक्यता आहे.
जाऊ द्या हो.
पण आपण लोकशाही मार्गाने जायचं आहे, आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. कायदा हातात घेतल्यानंतर सामान्य माणसं आंदोलनामध्ये यायला घाबरतात, त्यामुळं सर्वसामान्य माणसं नाही नाही 2 मिनिटं ते त्यांना तेच करायचा.
नाही त्यांनी तसंच आज अन्याय केलं तर आम्ही का बसणार नाही, त्याला काय. आणि करायचं असेल तर बसल्यावर ते लोक आपल्यापाशी कोण येणार नाही.
मेंबर त्यांना नाही नाही नाही, आपण त्याला उत्तर देऊ आपल्या पद्धतीनं, पण आपण होऊन कुणी काय करायचं नाही हा यातला मेंबरचा सांगण्याचा मतितार्थ आहे. आपण सगळे इथं आलेले सगळे नेते मंडळी आहेत, मेंबर सकट सगळे, हे सगळी माणसं जी आहेत हे एका एवढ्या विषयावर जे आहे ते एकत्रित आलेले आहेत. याच्यामध्ये कुठेही एक मतमतांतर होणार नाही, याच्याकरताची काळजी आम्हाला सगळ्याला घ्यायची आहे. तुमची साथ यामध्ये आवश्यक आहे. गावागावामध्ये काय आंदोलन करायचं याची दिशा आम्ही मेंबर आणि विजयराज इथं आहेत, बालाजी बापू आहेत, अण्णा असेल इथं, संजय अण्णा, हे सगळी माणसं, चरणराज चौरे, सगळ्यांनी मिळून पुढच्या आंदोलनाची दिशा त्या संघर्ष समितीच्या व्हॉट्सअपवर मेसेजद्वारे, पॅम्पलेटद्वारे आपल्याला कळवली जाणार आहे. आणि तोपर्यंत आपण सोशल मीडियामधून याचा प्रचार, याचा विरोधाचा प्रचार चालू करा घरोघरी.